बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मलकापूर शहरातील 14 वर्षीय अल्पवयीन मुलीला आपल्या स्विफ्ट कारमध्ये अपहरण करून मोताळा शहराकडे नेत असताना स्थानिकांनी या गाडीचा पाठलाग करीत आरोपींना पकडत त्यांना बेदम चोप दिलाय. या प्रकरणी पोलिसांनी वेळीच दखल घेतल्याने मोठा अनर्थ टळलाय. मलकापूर पोलिसांनी या तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले असून संतप्त जमावाने आरोपींच्या कारची तोडफोड करून कार पेटवून दिली आहे. मलकापूर शहरामध्ये अपहरणाचा एक प्रकरण समोर आलाय. काय नेमकी घटना आहे?
सकाळी तीन मुली शाळेत जाण्यासाठी निघाल्या असताना एक लाल रंगाच्या स्विफ्ट VDI गाडीमध्ये तीन इसमांनी एका मुलीचं अपहरण केलं. ते बातमी पोलीस स्टेशनला मिळाल्या मिळाल्या पोलीस फोर्स त्या दिशेने रवाना झाला आणि पुढील पोलीस ठाणे जे आहेत, बोराखडी, बुलढाणा, त्या रूटवर जे पोलीस ठाणे आहेत त्या ठिकाणी आपण नाकाबंदी करण्याचे संदेश पारित केला. त्याप्रमाणे त्या गाडीचा पाठलाग केला आणि गाडी बोराखडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये डिटेन करण्यात आली व त्या मुलीची सुटका करण्यात आली व ते आरोपी देखील ताब्यात घेण्यात आलेले आहेत.
एकूण किती आरोपी आहेत?
एकूण तीन आरोपी आहेत. ते आरोपी प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीप्रमाणे माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणचे आहेत. आरोपी ताब्यात आहेत, कारवाई करत आहोत. आरोपींकडून सखोल माहिती घेऊन सदर प्रकरणाबाबत सत्य परिस्थिती समोर आणण्यात येईल.